नमस्कार. गणेशोत्सवानिमित्त Thane Vartaman करत असलेल्या उद्योग गणेश या विशेष एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आज माझ्याबरोबर एक असा माणूस आहे की जो खऱ्या अर्थाने जमिनीशी जोडलेला आहे. आता जमिनीशी जोडलेला आहे असं म्हटलं तर तुम्हाला वाटेल की हा माणूस भूमिपुत्र आहे किंवा हा माणूस जमिनीशी संबंधित काहीतरी शेतकरी वगैरे आहे, पण नाही, हा माणूस रेव्हेन्यू, महसूल या क्षेत्रात मराठी भाषेत सांगायचं झालं तर अक्षरशः किडा आहे. या माणसाने प्रचंड ज्ञान मिळवलेलं आहे. लँड रेकॉर्ड्सच्या संदर्भात त्यांचा असा दावा आहे की जे लँड रेकॉर्ड्स त्यांच्याकडे आहेत ते कदाचित देशभरात कुणाकडेही नसतील. माझ्याबरोबर आत्ता आहेत श्री राकेश मोदी.
नमस्कार.
राकेशजी, सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हालाही शुभेच्छा.
राकेश मोदी हे वयाच्या अठराव्या वर्षापासून जमिनीच्या व्यवहारात कार्यरत आहेत. भू भूमी रिअल्टी नावाची त्यांची कंपनी आहे. या कंपनीच्या माध्यमातून आज ठाणे शहरातले अनेक झोपडपट्टीवासियांना घरं देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी आजच्या तारखेला ओळख करून द्यायची झाल्यास ज्या ज्या ठिकाणी ठाणे शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रोजेक्ट चालू असतील त्या त्या ठिकाणी त्यांचा हातभार असतो. आणि त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर चाळीस हजार नागरिकांना, कुटुंबांना त्यांचं घर देण्यामध्ये त्यांचा कुठे ना कुठे हातभार आहे. राकेशजी, वयाच्या फक्त पन्नासाव्या वर्षी तुम्ही एवढं सगळे अचिव्हमेंट केलेली आहे, काय सांगाल? मागे बघताना मागे वळून बघताना कसं वाटतंय?
मागे बघताना सगळ्यात नितीनजी, सगळ्यात पहिले ईश्वरची फार माझ्यावर मोठी कृपा राहिलेली आहे. त्या देवाच्या आशीर्वादाने आज व्यापार हा सगळ्यांच्या दृष्टिकोनातून तो एक महत्त्वाचा पार्ट असतो, पण व्यापार करत असताना खरंच आपण समाजाला आपलं काय देणं आहे, लोकांना काय देणं आहे, तर माझा हा जो व्यापार आहे त्याच्यात गरिबांना त्यांच्या हक्काची घरं मिळवून देणं आणि झोपडपट्टीवासियांना त्यांना एक चांगलं राहणीमानचं घर, एक वीस माळ्याचं बिल्डिंगमध्ये फ्लॅट मिळवून देणं, आपल्या आपण ते लोकांचं कुठेतरी राहणीमान सुधरवायचं, त्यांची लो विचारशक्ती बदलायचं एक काम आहे. पैसा हा त्याच्यातून येणारा विषय हा आहेच, पण त्याचबरोबर लोकांचं एक समाजासाठी एक चांगलं करायचं उद्देश आहे, त्याला घेऊन माझ्या मनात जास्त समाधान आहे.
दिवाळी ज्यावेळेस येते ना त्यावेळेस तुम्ही आम्ही किती लोकांना साधारणपणे मिठाई पाठवत असतो?
आपण मध्यमवर्गीय असतो, दहा पंधरा वीस त्या पलीकडे नसतो. हा माणूस किती लोकांना मिठाई पाठवतो माहिती आहे? हा माणूस चाळीस हजार घरांना मिठाई पाठवतो. करेक्ट आहे?
हो, अजून अजून तो विषय वाढवूही शकतो.
सांगा कसं काय?
विषय कसा आहे की वयाच्या अठराव्या वर्षापासून जेव्हापासून मी जमिनीचा व्यवहार सुरुवात केला तेव्हापासून जो पहिल्या शेतकऱ्यापासून मी माझी जमीन विकत घेतली वयाच्या विसाव्या वर्षी, आणि आज वयाचं मी पन्नासव्या वर्षी, त्या पहिल्या शेतकऱ्याला पण आज पण माझ्या घरातून दिवाळीच्या वेळेला मिठाई जाते.
हम्म.
झोपडपट्टीमधल्या जेवढ्या गांधीनगर, सुभाषनगर, नलपाडा, हजुरी किंवा कोपरी वगैरे वसाहतीतल्या जेवढ्या माझे लोकं आहेत ज्यांच्या ॲग्रीमेंट मी केलेलं आहे, प्रत्येक घरोघरी माझ्या घरातली लक्ष्मीपूजनाच्या पूर्वी त्यांच्या घरी माझा मिठाईचा पुडा पोचला पाहिजे हा टार्गेट असतो. माझ्या वडिलांचं एकच बोलणं असायचं, ते आज नाही आहे जे, पण त्यांचं एकच बोलणं होतं की माणूस किती मोठा आहे, त्याच्या घराच्या बाहेर किती चपला आहे त्याच्यावरून समजायचं. तर तो आजही सिद्धांत माझ्या इथे सतराव्या माळ्याला मी राहतो, पण आज सकाळी सात वाजता माझं घराचं जे दरवाजे उघडते ते रात्री अकरा वाजेपर्यंत कुठल्याही व्यक्ती कुठल्याही वेळेला माझ्या घरी आला तर चहाच्या वेळेला आला तर चहा पिल्याशिवाय जात शकत नाही, जेवणाच्या वेळेला आला की ती परंपरा माझ्या वडिलांपासून चाललेली आहे, ती आजपर्यंत मी कायम ठेवली आहे.
राकेशजी, हे लँड रेकॉर्ड्सच्या बाबतीत अक्षरशः मगाशी मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं त्या पद्धतीने लँड रेकॉर्ड्सच्या बाबतीत अक्षरशः किडा आहे हा माणूस. म्हणजे यांच्याकडे ब्रिटिश म्हणजे कालीन जे ब्रिटिशांनी सगळेच्या सगळे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे घेऊन गेले होते, जे लँड रेकॉर्ड्स घेऊन गेले होते, हे सगळे लँड रेकॉर्ड्स ह्या माणसानी लंडनला जाऊन त्या ठिकाणी याची सगळ्या प्रती मिळवलेल्या आहेत आणि ते त्यांच्याकडे आजही त्यांच्या रेकॉर्ड्समध्ये आहेत. सर, हे तुमचे जे लँडबद्दलचं जे पॅशन आहे थोडक्यात सांगा. थोडक्यात अशासाठी कारण ते बोलायला लागले की त्यांना दोन तासही कमी पडतात.
नितीनजी, असं होतं की जेव्हा मी जमिनीच्या व्यवहारमध्ये सुरुवात केली तेव्हा कुठेतरी मला एक असा अनुभव आला की कुठेतरी ह्या जमिनीचा सातबारा कधी झाला, जमीन कधी तयार झाली, त्याचे रेकॉर्ड्स कधी पण मेंटेन झाले. म्हणून मी जुन्या इतिहासात गेलो. इतिहासात गेलो तर मला समजलं की ब्रिटिशांनी आपल्या देशात आल्यानंतर खरं आपल्या देशाला एक नकाशा दिला. भारत उपखंड म्हणून हा एक मोठं जग दाखवायचं, पण त्याचा एखादा नकाशा नव्हता. ब्रिटिशांनी त्यावेळेला काय केलं, लँड ॲको ॲलोकेशन केली आणि ॲलोकेशनच्या नंतर त्यांनी मोजणी करून भारताला एक नकाशा दिला. सगळ्यात पहिले ॲलिनेशन रजिस्टर आलं, कढाई पत्रक आलं, सूलपत्रक आलं आणि मग नाईन्टीन ट्वेंटी सेवनमध्ये पहिल्यांदा या देशात आपला सातबारा अस्तित्वात आला. तर ते सातबारापर्यंत ॲलिनेशन रजिस्टर, कढाई पत्रक, सूलपत्रकपासून सातबाऱ्यापर्यंत. आणि सातबाऱ्याच्या नंतर जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला देश स्वतंत्र झालं त्यावेळेला ब्रिटिशांनी जाताना आपले इंडियन रेकॉर्डचे सगळे रील बनवून टोटल एकोणीस रील बनवून ते आपल्याबरोबर घेऊन गेले होते. आणि नंतर जेव्हा आपण कुठलं रेकॉर्ड चेक करायचं तर आपल्या रेव्हेन्यू रेकॉर्डमध्ये भेटायचं की रेकॉर्ड उपलब्ध नाही आहे, रेकॉर्ड फाटलेले आहे किंवा भिजलेत, खराब असलेलं. तर मला असं वाटलं की कुठेतरी हे रेकॉर्ड्स असले पाहिजे. मग डिटेल याच्यामध्ये गेलं तर समजलं की लंडनला हर मॅजेस्टीज रेकॉर्ड रूम म्हणून एक जागा आहे. ब्रिटिशांनी जाताना सगळे रेकॉर्ड्स त्यांच्याबरोबर त्या रीलच्या माध्यमातून तिथे नेलं. मग मी स्वतः सहा महिने तिथे बसून अभ्यास केला आणि येताना मग ते सगळे इंडियन रेकॉर्डची एक पी डी एफ फाईल म्हणून मी माझ्याबरोबर घेऊन आलो की कर कधी एखाद्या गरिबाला जमिनी संदर्भात न्याय द्यायचा असेल तर आपला हा जो ज्ञान आहे त्याच्यासाठी उपयोगी पडेल. आणि आज पण दिवसभरात माझे प्रयत्न असंच असतात की रेव्हेन्यू संदर्भात कुणी माझ्याकडून एक्सपिरियन्स, नॉलेज किंवा मदत घ्यायला गेले की मोफत रूपमध्ये मी त्यांना मदत करतो.
म्हणजे आता त्यांच्याशी बोलत असताना जमीन, त्यांचं असं म्हणणं आहे की भविष्य काळामध्ये जमीन ही सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे भले तुम्ही इतर काही गोष्टी घेऊ नका, पण जमीन घेणं इम्पॉर्टंट आहे. आज ज्या शेतकऱ्याची परिस्थिती ही काहीशी हलाखीची आहे, मात्र हा शेतकरी आणखी काही वर्षांमध्ये देशावर राज्य करणार आहे आणि हा शेतकरी पुन्हा एकदा इकॉनॉमीला रूल करणार आहे. सर, खूप इंटरेस्टिंग आहे. I think लोकांनी ऐकलं पाहिजे.
विषय असा आहे की आज तुम्ही बघा, आपल्या देशातला जो शेतकरी आहे, मध्ये आपली नोटबंदी झाली, डिजिटल बँकिंग झाली, आपली इकॉनॉमी हा एक केस कॅश इकॉनॉमी आहे म्हणून आपण प्रॉस्पर करू शकलो.
बरं. हम्म. हम्म.
ही जर कॅश इकॉनॉमी नसती तर कसं प्रॉस्पर केलं असतं? प्लॅस्टिक मनी, डिजिटल मनी, नोटबंदी ह्या वेळेला जर कॅश इकॉनॉमी नसती आणि पुढेही या देशात कॅश इकॉनॉमी चालणार आहे. आणि शेतकरी आज जो बोलतो, आज जाणता राजा त्याला बोलतो शेतकरी, हा पुढे जाऊन खरंच जो आयुष्यात शेती करणार तो या देशातला पुढे राजा असणार, ज्याच्याकडे जमीन असणार ते राजा असणार. म्हणून मी परत हात जोडून आपल्या भूमिपुत्रांना, आपल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी इथे तिथे न पळता आपल्या जमिनीकडे लक्ष द्यावे, आपली जमीन सांभाळावी, शेती करावी, परंपरागत शेतीच्या बरोबर ऑर्गनाईज शेतीकडे जावे. आज किती देश असे आहेत ज्या फक्त शेतीच्या बेसवरती त्यांची इकॉनॉमी चालते. आज आपल्या देशात सगळी चांगली गोष्ट काय, आपल्याकडे टुरिझम आहे, टुरिझमला आपल्याकडे हेरिटेज आहे, आपल्याकडे समुद्री किनारे आहे, आपल्याकडे डेझर्ट्स आहेत, आपल्याकडे मंदिरं आहेत, आपल्याकडे बीचेस आहेत. ह्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अमेरिकेला जायला तिथे काहीतरी वेगळं असतं. आपल्याकडे सगळ्या गोष्टी डेझर्ट पण आहे, तर आपल्याकडे फॉरेस्ट पण आहे, तर आपल्याकडे आईस पण आहे, आपल्याकडे समुद्र पण आहे. ही देशाची इकॉनॉमी परत चालवायची असेल तर टुरिझम आणि शेती या दोन बेसवरती देशाची इकॉनॉमी परत होऊ शकतो. ज्याच्याकडे जमीन असेल येणाऱ्या काळात तो या देशाचा राजा असेल.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
हा माणूस ना स्वतःच्या अनुभवावरनं बोलतोय सगळं. हा माणूस फार किताबी किडा अशा पद्धतीने ते बोलत नाहीत. हे जे त्यांनी गेल्या साधारणपणे प पस्तीस वर्षांच्या कालावधीमध्ये जो काही अनुभव त्यांनी घेतलेला आहे, या अनुभवाच्या आधारावर ते सगळ्या गोष्टी बोलत असतात. एखाद्या माणसाने ठरवलं, मेहनत करायची तयारी असेल तर तो तीन महिन्यामध्ये महिन्याला लाख रुपये कमवू शकतो, हा त्यांची धारणा आहे. काय सांगाल?
कुठल्याही युवकांनी माझ्याकडे कधीही यावे. ऑफिसमध्ये मी दोन ते पाच ह्या काळात असतो. त्याच्यामध्ये लोकांना मोफत सल्ला, लिगल सल्ला असो किंवा कुठल्याही नवीन युवकाला, सुशिक्षित युवक असेल किंवा मेहनतीची तयारी असेल, अशा युवकांसाठी माझ्याकडे एक नाही अशा शंभर योजना आहेत. त्याला मी त्यांना प्रोत्साहनही करेन, मदतही करेन. नुसतं तीस चाळीस हजार रुपये महिन्याला लावून तो व्यक्ती तीन महिन्यात लाख रुपये महिन्याला कमवू शकतो. अशा बऱ्याचशा योजना आहे. मी शेतकरी आपल्या दारी एक संस्था पण बनवली होती त्यावेळेला. पण काय झालं, आजच्या तारखेला युवकांना मेहनत करायची नसते. मेहनत करणाऱ्या युवकाला तीन महिन्यात लाख रुपये तो आरामशीर कमवू शकते, अशा योजना आहेत. तर कुठल्याही युवकांनी कधीही माझ्या संपर्कात या, मी कधीही त्यांना मार्गदर्शन करायला तयार आहे.
राकेश मोदी फक्त बिझनेसमन नाही आहेत, राकेश मोदी समाजसेवक देखील आहेत. त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेली संस्था आहे राजस्थानी प्रगती मंडळ आणि ह्या राजस्थानी प्रगती मंडळाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम ते राबवत असतात. सर, थोडक्यात सांगा कशा पद्धतीने राजस्थानी प्रगती मंडळ काम करत आहे?
राजस्थान प्रगती मंडळ हे ठाणे शहरात राजस्थानी समाजातले आणि राजस्थान प्रत प्रांतातले प्रत्येक व्यक्तीसाठी ही एक संस्था बनवली आहे. या संस्थेच्या मार्फत एकच टार्गेट आहे की द्यायची भावना आहे की समाजात शोषित, दुर्लक्षित किंवा गरीब वर्गासाठी कुठल्याही प्रकारची एक अशी मदत तयार करायची, त्यासाठी एक नवीन योजना आम्ही घेऊन येतो आहे. त्याच्यामध्ये एक तलावपालीला राजस्थान प्रगती मंडळची एक पानपोई आहे, जी गेल्या वीस वर्षापासून उन्हाळ्यात किंवा कुठल्याही त्याच्यामध्ये प्युरिफाईड वॉटर आम्ही लोकांना मोफत सप्लाय करतो. त्या संस्थेच्या मार्फत आता एक प्रयत्न आहे की एक अन्नक्षेत्र आम्ही सुरू करतो. या अन्नक्षेत्राच्या नाव असणार एकनाथ रसोई. त्या रसोईच्या मार्फत आमची टॅगलाईन असणार की शहर में कोई भूखा नहीं सोएगा, तो शहर में हर किसी को फ्री में उचित मूल्य पे भोजन मिले, ये व्यवस्था हम कर रहे हैं.
एक्झॅक्टली. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की राजस्थानामधनं ते इथे आले. इनफॅक्ट त्यांचा जन्मसुद्धा ठाण्यातलाच आहे आणि एवढं अस्खलित मराठी बोलतात ते की जर का त्यांचं नाव एखाद्या माणसानं सांगितलं नाही तर हे सहज कोकणस्थ ब्राह्मण म्हणून खपून जातील अशा पद्धतीने त्यांचं हे काय हे हे तुम्ही असं मराठीवरचं प्रेम कुठून आलेलं आहे?
लहानपणापासून माझे मित्र सखा जसे शिवाजी महाराजांचे मावळे होते, तसेच माझे सगळे मित्र ते महाराष्ट्रीयन असल्यामुळे सुरुवातीपासून मी वयाच्या विसाव्या वर्षीपर्यंत मला मारवाडी बोलायला येत नव्हती.
हम्म. हम्म.
नंतर समाजात जायला जेव्हा सुरुवात केलं तेव्हापासून मला मारवाडी बोलायला आली, नाहीतर टोटल मराठीतच बोलतो आहे.
हम्म.
आणि तुमची वहिनी स्वतः महाराष्ट्रीयन असल्यामुळे मी महाराष्ट्राचा जावाई पण आहे.
अरे हम्म. हम्म.
ससे पाटील शहाण्णव कोली मराठा आहे माझी बायको. आम्ही घरी पण मराठीतच बोलतो. माझी दोन मुलं आहेत, तेही मराठीतच बोलतात. आणि माझं स्वतःचं एक विषय असा आहे की जन्मभूमी, शेवटी माझी तर जन्मभूमी पण ठाणेच आहे, पण जी जन्मभूमी आणि आपली कर्मभूमी असते ते तिथली मातृभाषा हे सगळ्यात प्रथम माणसाला आली पाहिजे.
बरोबर आहे. एक ज्याच्या एखादा माणूस असा असला ना की ज्याचा खूप मोठा जनसंपर्क आहे, खूप मोठा लोकसंग्रह आहे, असा माणूस असला तर दिवाळीला ज्या माणसाच्या चाळीस हजार घरांमध्ये मिठाईचा पुडा जातो त्या माणसाला पहिल्यांदा राजकारणाचे वेध लागलेच पाहिजे. आणि हे राजकारणाचे वेध ही नशा असते आणि ती फार लवकर लागून जाते. पण राकेशजी, तुम्ही स्वतःला आज आजही त्याच्यापासून दूर ठेवलेलं आहे, म्हणजे तुमचा संबंध सगळीकडे आम्हाला माहिती आहे.
नाही, राजकारण म्हणजे फार माणसांनी प्रत्येकाने इलेक्शन लढूनच राजकारणामध्ये जो येईल तोच राजकारणी असं बोलता येत नाही. राजकारण आणि समाजकारण ते एकमेकांशी जुडलेले आहे. माझ्या राजकारणातील मानलेल्या व्यक्तींमध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरे, त्यांचं स्वतःचं असं म्हणणं होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण माणसांनी केलं पाहिजे. मी पण त्याच भावनेला आधारित राहून ऐंशी टक्के समाजकारण असतं आणि वीस टक्के राजकारण म्हणजे ते समाजकारणाच्या सेवेसाठी जोडणारं राजकारण मी करतो.
बरोबर. तर हे होते श्री राकेश मोदीजी. या उद्योग गणेशच्या माध्यमातून अनेक व्यावसायिक आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. या प्रत्येक व्यवसायाची एक हटके स्टोरी असते. आपल्यासमोर बऱ्याचदा एकच त्यांचा चेहरा असतो, पण त्याच्या पाठीमागे सुद्धा काही पदर असतात. हे पदर उलगडण्याचं काम आम्ही या उद्योग गणेशच्या माध्यमातून करतो आहोत. हा कार्यक्रम, हा उपक्रम आपल्याला कसा वाटतोय आम्हाला जरूर कळवा. राकेशजी आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.